दुसरा विषय राहिला स्वर्गीय इंदिरा गांधी रुग्णालय भिवंडी. मी स्वतः बोललो की हे रुग्णालय आपल्याला कल्पना असेल, भिवंडी ग्रामीण शहर आज लोकसंख्या पाहिली तर 15 लाखापेक्षाही जास्त लोकसंख्या असलेला हा तालुका आहे आणि या तालुक्याचं एकमेव उपजिल्हा रुग्णालय हे IGM hospital आहे आणि त्याचं जिल्हा रुग्णालय व्हावं म्हणून पहिल्यांदा 25 मार्च रोजी मी संसदेत हा प्रश्न उचलला. आपल्या सगळ्यांना कल्पना असेल. त्यानंतर आरोग्यमंत्री सन्माननीय जगत प्रकाश नड्डा साहेब यांना 25 मार्च 2025 रोजी भेटून त्याविषयी निवेदन दिलं. त्यानंतर पुन्हा एकदा 13 मे 2025 पुन्हा एकदा आरोग्यमंत्री महोदय नड्डासाहेब यांना भेटून पुन्हा IGMचं जिल्हा रुग्णालय व्हावं यासाठी पत्र दिलं. त्यानंतर त्यांनी प्रक्रियेला सुरुवात केली आणि 28 मे 2025 रोजी त्यांचं मला पत्र आलेलं आहे. त्या पत्रात त्यांनी जो उल्लेख केलेला आहे मी 2च मिनटात तुम्हाला वाचून दाखवतो. त्यानंतर 28 मे 2025 केंद्रीय आरोग्यमंत्री जगत प्रकाश नड्डा साहेबांनी मला पत्र लिहिलं आणि त्या पत्रात लिहिलेलं आहे, मुझे आपका पत्र क्रमांक BMVIPDEL/0525/05 दिनांक 13 मई 2025 प्राप्त हुआ है, जो भिवंडी के इंदिरा गांधी मेमोरियल IGM अस्पताल को जिला स्तरीय अस्पताल के रूप में उन्नत कराए जाने के संबंध में है. मैं इस प्रकरण का संबंधित प्रभाग से परीक्षण करवा रहा हूँ. सादर. याच्यानंतर मी लगेच आरोग्य विभागाची पूर्ण जिल्ह्याची DD Nandapurkar साहेब असतील यांच्यासोबत अगोदरसुद्धा घेतली होती. अगोदर 17 फेब्रुवारीला आरोग्याची मीटिंग घेतली होती. त्यानंतर जेव्हा मला मंत्री महोदयांचं पत्र आलं, मग 5 जून 2025 रोजी याच संबंधित आणि संपूर्ण जिल्ह्याचा आढावा घेण्यासंदर्भात ठाण्याला DD ऑफिसला नांदापूरकर साहेबांकडं सगळ्या अधिकाऱ्यांची मिटिंग घेतली आणि त्यांना याविषयी स्पष्ट सूचनाही दिल्या की असं असं पत्र आलेलं आहे. त्यांनीही सांगितलं का ते पत्र आमच्याकडेही आलेलं आहे आणि आम्ही सगळे पॉझिटिव्हली रिपोर्ट देतो. त्या मीटिंगला IGM हॉस्पिटलच्या ज्या मॅडम आहेत आपल्या, स्वतः पंधारे मॅडम देखील उपस्थित होत्या आणि म्हणून त्याबाबतच्या योग्य त्या सूचना मी सगळ्या अधिकारी वर्गाला दिलेल्या आहे आणि त्याची प्रोसिजर चालू झालेली आहे.